नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कांदा बाजार व सोलापूर कांदा बाजार, नागपूर कांदा बाजार, अमरावती कांदा बाजार, मुंबई कांदा बाजार, लासलगाव कांदा बाजार, संगमनेर अहिल्यानगर कांदा बाजार, जुन्नर कांदा बाजार, पारनेर कांदा बाजार, कोल्हापूर कांदा बाजार, सोलापूर कांदा बाजार. महाराष्ट्रात कांदा बाजारमध्ये आज सर्वाधिक कांदा बाजार मिळाला आहे संगमनेर या ठिकाणी दोन हजार सातशे पन्नास अहिल्यानगर मार्केटमध्ये. त्याचबरोबर कोल्हापूर मार्केट असेल, पुणे मार्केट असेल, सोलापूर मार्केट असेल, अमरावती मार्केट असेल, मुंबई मार्केट असेल, दोन हजार ते सत्तावीसशे रुपये सर्वाधिक टॉप मार्केट रेट कांदा मार्केटला मिळालेला आहे. कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये आता जानेवारी महिन्यामध्ये नवीन वर्षामध्ये आपल्याला कांद्याचे बाजारभाव तेजीत येताना परत एकदा पाहायला मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट आजचा कांदा बाजारभाव. यात आपण बघणार आहोत सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सर्वात जास्त आवक आहे अशी महत्त्वाची पाच ते सहा मार्केटचा सविस्तर चर्चा. चला तर बघूया. पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत नाशिक मार्केट कांदा रेट चौदा हजार दोनशे छप्पन्न क्विंटल कांदा या ठिकाणी आलेला होता. बाराशे ते तेवीसशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंतचा आजचा कांद्याचा दर बारा ते चोवीस रुपयापर्यंत. संगमनेर अहिल्यानगर कांदा मार्केट बारा हजार एकशे त्र्याहत्तर क्विंटल आवक आली होती. एक हजार एकशे रुपये ते दोन हजार सातशे एक्कावन्न रुपये, अकरा ते अठ्ठावीस रुपयाचा सरासरी दर या ठिकाणी आपल्याला लाल कांद्याचा बाजारभावाला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं, पुणे मार्केट अकरा हजार तीनशे शहाऐंशी क्विंटल आवक आले, बाराशे ते पंचवीसशे रुपयापर्यंत सरासरी दर बारा ते पंचवीस रुपये प्रति किलो लाल कांदा उन्हाळ कांद्याचा दर पुणे मार्केटमधील गुलटेकडी मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट मुंबई मार्केट, मुंबई वाशी कांदा बटाटा मार्केट आठ हजार सातशे नव्वद क्विंटल आवक आले, बाराशे ते चोवीसशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई कांदा बटाटा मार्केटमधील आजचा दर बारा ते पंचवीस रुपये. जुन्नर सात हजार सातशे पंच्याण्णव क्विंटल आवक आले, तेराशे ते सव्वीसशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जुन्नर मार्केट तेरा ते सव्वीस पॉईंट वीस रुपयापर्यंत आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट बाजारभावाची आपल्याला जाताना दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर बावीसशे रुपये, छत्रपती संभाजीनगर दोन हजार रुपये, चंद्रपूर सत्तावीसशे रुपये, सातारा बावीसशे रुपये, जुन्नर ओतूर पंचवीसशे सव्वीसशे रुपये, धुळ्यामध्ये एकोणावीसशे ते दोन हजार एकवीसशे रुपयापर्यंतचा आजचा कांदा बाजाराची लेटेस्ट अपडेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी कळवण बावीसशे रुपये, संगमनेर सत्तावीसशे पन्नास, मनमाड एकवीसशे रुपये, सटाणा तेवीसशे रुपये, नागपूर दोन हजार रुपये, लासलगाव विंचूर बावीसशे तेवीसशे रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला जाताना दिसत आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं, भुसावळ बाराशे ते तेवीसशे रुपये, परांडा तेवीसशे रुपये, हिंगणा पंचवीसशे रुपये, पुणे तेवीसशे चोवीसशे रुपये, पुणे मोशी पंधराशे ते दोन हजार रुपयापर्यंत आजचा लेटेस्ट कांदा मार्केटचा अपडेटेड रेट आहे. पिंपळगाव बसवंत बावीसशे ते पंचवीसशे रुपये, शेवगाव चोवीसशे रुपये, वाई पंचवीसशे रुपये, कल्याण दोन हजार रुपये नंबर एक क्वालिटीचा कांदा बाजारभाव. मालेगाव मुक्सेमध्ये सतराशे रुपयापर्यंत बाजारभाव अपडेट आहे. देवळामध्ये चौदाशे ते सतराशे रुपये, सटाणा दोन हजार रुपये, नाशिक एकवीसशे रुपये, नागपूर दोन हजार रुपये, पिंपळगाव बसवंत बावीसशे तेवीसशे रुपयेपर्यंत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.